चाळीसगाव शहरातील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या पीर मुसा कादरी बाबा दर्ग्यावर दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील संपूर्ण भारतभरातून भाविक आले होते. चाळीसगाव शहरातील पीर मुसा कादरी बाबा यांच्या तलवार मिरवणुकीत दर्शनासाठी आलेल्या भाविकांना यावेळी मात्र प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचा फटका बसलेला आहे. दर्गा परिसरातील नदीच्या वर असलेल्या पुलावर दोन्ही बाजूने लावण्यात आलेल्या कमकुवत बॅरिकेड तुटल्याने भाविक नदीच्या साचलेल्या दुर्गंधीयुक्त पाण्यात पडले.
यात महिलांचा,
लहान मुलांचा, तरुणांचा व वयोवृद्धांचा समावेश आहे. या घटनेमुळे अनेकांना दुखापत झाली असून नाका तोंडात दूषित पाणी गेले आहे. या घटनेला जबाबदार कोण? संबंधित विभाग कारवाई करणार की प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेणार? सुदैवाने जीवितहानी जरी झाली नसली तरी या घटनेमुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागला असता, यात शंका नाही. दुखापत झालेल्या भाविकांना रुग्णालयात घेऊन जाण्यात आले असून पुढील उपचार सुरू असल्याची माहिती कळते. अधिकार आमचा न्यूज नेटवर्क, चाळीसगाव.